नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुका पोलीस ठाण्यामध्ये सरपंचांसह त्यांच्या पत्नीने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी लागलीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. धुळे जिल्ह्यातील अकलाड मोराणे गावाचे सरपंच अजय सूर्यवंशी व त्यांच्या पत्नीने धुळे तालुका पोलीस ठाण्यात अंगावर डिझेल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. गावातील एका गुन्ह्यात गुन्हा दाखल झालेला असताना देखील गुन्ह्यातील आरोपी मोकाटपणे गावात फिरत असून पोलीस त्याच्यावर कारवाई करत नसल्याचा आरोप दाम्पत्याने केला आहे. गुन्ह्यातील आरोपी दमदाटी करत मारून टाकण्याची धमकी देत असल्याचं सांगत यावेळी सरपंच अजय सूर्यवंशी यांच्यासह यांच्या पत्नीने अंगावर डिझेल टाकत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मोकाट फिरणाऱ्या आरोपीवर पोलिसांनी तात्काळ कारवाई करून त्याला अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
दाखल आहे आणि त्याच्यानंतर यांचे अटकपूर्व दाखल आहे, यांना अटकपूर्व झालेले आहे आणि त्याच्यामध्ये जर हे असा प्रकार कायदा हातात घेत असतील तर यांच्या विरुद्ध पुन्हा कारवाई दाखल करून यांचा जामीन अर्ज आम्ही कॅन्सल करू शकतो.
अहो, आमचा तीनशे सव्वीस गुन्हा दाखल आहे तरी तुम्ही काही करत नाही. तीनशे सव्वीस गुन्हा दाखल करत नाही तुम्ही. आरोपींना तुम्ही आरोपींना दहा मिनिटं पहिले फोन करतात. तीनशे सव्वीस
मिस्टर, तुम्ही सिद्ध करून दाखवा आम्हाला, आमचा फोन गेलेला असेल तर.
सिद्ध आहे. फोन काय फोन केलेला आहे आम्ही फोन केलेले साहेब.
तुम्हाला काय बोलायचं तुम्हाला समजत नाही.
वेळोवेळी मी एस पी साहेबांकडे गेलो, तुमच्याकडे तीनदा आलो तुमच्याकडे.
दाखल करा बाबा, त्याला गुन्हा दाखल करा, अटक करा यांना.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.